नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण करंजी पाहणार आहोत, रवाचं सारण भरून सणे बारीक रव्याचं. त्यासाठी अगोदर आपण मैदा घेतलेला आहे. मी बघा एवढा मैदा घेतलेला आहे आणि हा बारीक रवा आहे, हा बारीक रवा घेतलेला आहे पाऊण वाटी. अगोदर हे भिजवून घेऊ आपण करंजा करायसाठी. त्यामध्ये आपण तूप घालणार आहोत आता आपल्या करंजीला क्रिस्पी पण येण्यासाठी. 2 चमचा तूप घातलेला आहे साधारणतः. खायचा सोडा घालणार आहे आता मी. मीठ घालून घेऊ चवीनुसार. आता हे आपण भिजवून घेणार आहोत पाण्याने, थोडं थोडं पाणी टाकून. बघा छान असं तयार करून घ्यायचा आहे गोळा. त्याला आपण झाकून घेणार आहोत, रेस्ट करायसाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण याचा सारण तयार करून घेणार आहोत. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे मी, गॅस लावून घेऊ आपण. यामध्ये आपण तूप घालणार आहोत. 2 चमचा तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झालेलं आपलं. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. बघा, बदामाचे काप आहे, चारोळी आहे, पिस्ता आहे, किसमिस आहे, काजू आहे, सर्व घेतलेलं आहे मी पूर्ण ड्रायफ्रूट्स. ते आपण तुपामध्ये भाजून घेणार आहोत थोडेसे. काढून घेऊ. झालेले आपले ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान. या तुपामध्ये आपण रवा भाजणार आहोत, बारीकवाला बारीक रवा घेतलेला आहे मी, तो भाजणार आहोत आपण. हे बघा, 2 वाट्या रवा घेतलेला आहे मी.
कमी सेकावर छान भाजून घ्यायचं आहे. हे बघा, कलर पण बदललेला आहे. छान छान भाजला का चव पण चांगली येते आपल्या करंजीला. यामध्ये आपण खोबरा किस टाकणार आहोत. एक वाटी टाकलेला आहे, ते पण छान भाजून घेऊ आता आपण दोन्ही एकत्र करून. छान मस्त वास पण यायला लागलेला आहे. छान भाजून झालेला आहे आपलं रवा आणि खोबरा किस. छान कलर पण बदललेला आहे बघा. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ, ते तळले होते ते आपले तुपामध्ये. इलायची पावडर बंद करून घेऊ गॅस आता. आणि थोडं आपण चव येण्यासाठी मीठ पण घालणार आहोत, त्याने छान चव येते. यामध्ये आपण पिठी साखर घालणार आहोत. एक वाटी घातलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त प्रमाणात. आता आपण करंजी तयार करून घेऊ. एकदा मळून घेणार आहे मी. बघा, असा नरम डो तयार करून घेतला आहे, थोडासा सॉफ्ट असा. तर थोडासाच गोळा घेणार आपण. बघा, एवढा गोळा घेतलेला आहे मी. याला झाकून ठेवू आपण, कडक नाही आलं पाहिजे म्हणून. थोडासा मैदा लावणार आहोत गोळ्याला. लाटून घेऊया. हे बघा, अशी पोळी लाटून घेतली आहे मी. पोळीला आंबा करायचा असा अशा घेतलेला आहे मी. याला आता आपण मैदा लावून घेणार आहोत, चिटकायला नको म्हणून.
आता याच्यावर आपण ठेवणार आहोत पोळीला. आपण सारण जर तयार केला होता करंजीत भरायसाठी तो भरून घेऊ. थोडा काट्याला पाणी लावून घेऊ आपण. आता प्रेस करून घेऊया एकावर एक. छान दाबून घ्यायचं आहे. आता अशी एक क्लिप आहे, ती छान ठोसून घ्यायची आहे. हे बघा, आता काढून घेऊ. बघा, असे सर्व करून घेणार आहेत आम्ही. हे बघा, आपल्या सर्व करंज्या तयार झालेले आहे. आता याला तळणार आहोत आपण. हे बघा, कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तर आपण आपल्या करंज्या तळून घेणार आहोत. आपली करंजी तळणार आहोत आपण. हे बघा, किती मस्त तयार झालेली आपली करंजी. आपल्या करंज्या तयार झालेल्या आहे. हे बघा, किती मस्त तयार झालेले आहे. आता आपण सर्व करणार आहोत. आपल्या गोड करंज्या तयार झालेले आहे, छानपैकी मस्त झालेले आहे. बघा कसे झाले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.